बीड लोकसभा निवडणुकीसाठी पाचव्या दिवशी पाच अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून एकूण पंधरा उमेदवाराचे अर्ज दाखल झाले आहेत, अशी माहिती जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे. सदर माहिती आज मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता दिली आहे. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आज पाचव्या दिवशी पाच नि नामनिर्देशन पत्र अर्ज दाखल झाले असून हे सर्व अपक्ष उमेदवार आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातून आज पाच अपक्ष उमेदवारांचे अर्ज दाखल झाले. यामध्ये शेख याशेद, शेख तय्यब, वशिष्ठ उद्धव कुटे, राजेंद्र अच्युतराव होके आणि शीतल शिवाजी धोंडरे यांनी दोन अर्ज सादर केले आहे. असे एकूण पाच नामनिर्देशन अर्ज जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुंडे यांच्यासमक्ष सादर केले आहेत. असे एकूण एकशे आठ इच्छुक उमेदवारांना दोनशे शेहेचाळीस नामनिर्देशन पत्राचे वाटप करण्यात आले आहे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अधिसूचना जारी करण्यात आली असून पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस ही उमेदवारांची अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. तर सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमेदवारी अर्जाची छाननी करण्यात येणार आहे आणि एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. सोमवार दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे, तर चार जून मतमोजणी केली जाईल. निवडणूक आचारसंहिता सहा जून पर्यंत राहील. आतापर्यंत सादर केलेल्या नामनिर्देशन अर्ज अपक्ष उमेदवार शेख तौसिफ, अब्दुल सत्तार सादिक, इब्राहिम शेख, उदयभान नवनाथ राठोड, शेख एजाज शेख उमर, भास्कर किसन शिंदे, तुकाराम विठोबा उगले, शेख याशेद शेख तय्यब, वशिष्ठ उद्धव कुटे, राजेंद्र अच्युतराव ठोके, शीतल शिवाजी धोंडरे दोन अर्ज व भारतीय जवान किसान पार्टी इंडिया पक्षाकडून अंकुश रामा खोटे यांचा अर्ज दाखल केला आहे. नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाकडून बजरंग मनोहर सोनवणे यांनी दोन अर्ज तर सारिका बजरंग सोनवणे यांनी एक अर्ज दाखल केला. अशा प्रकारे आज मंगळवारी पाच अपक्ष उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत, अशी माहिती निवडणूक विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.